सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कृती दत्ता जाधव. अ, स्वराज्याची माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हाला लाभले. ही आई जगदंबेची कृपा, ही आई जगदंबेची कृपा. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलतो, हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलतो. लक्ष देऊन ऐका, आम्ही जिजाऊ बोलतोय, आम्ही जिजाऊ बोलतोय. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली व आमचं नाव जिजा असं ठेवलं व आमचं नाव जिजा असं ठेवलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आईच्या इच्छे खातर आम्ही सहा भाषा शिकलो. आईच्या इच्छे खातर आम्ही सहा भाषा शिकलो. अम, शिवराजे सर्वात सर्वात आमचे सर्वात धाकट, अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबा राजेंना घडवले. तेव्हा मन अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडून पाहिलं त्याची गैर करू नका. ही शिकवण आम्ही शिवबा राजेंना दिली, शिवबा राजेंना दिली. तेव्हा म्हणतात ना त्यांच्याविषयी, एक होते शिवाजी, ए- एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजामातेची. मुहूर्त मेढे शेवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.